सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. यावर्षी मे महिन्यातच जून जुलैसारखा पाऊस का पडतोय, काय आहेत यामागची कारणे, जाणून घेऊयात सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, दुष्काळी भाग समजल्या जाणाऱ्या मराठवाड्यात तर मे महिन्यातच ढगफुटीसारखा पाऊस झालाय. तर इकडे मुंबईमधल्या पावसाची नोंद तब्बल पंच्याऐंशी मिलीमीटरपर्यंत गेली. मुंबईमध्ये एकोणीसशे एकावन्न नंतर पहिल्यांदाच म्हणजे गेल्या पंच्याहत्तर वर्षात पहिल्यांदाच मे महिन्यातलं तापमान बावीस अंश इतकं कमी नोंदवलं गेलंय. आता मे महिन्यात एवढा धोधो पाऊस का झाला याचं पहिलं कारण म्हणजे अरबी समुद्रातलं कमी दाबाचं क्षेत्र. अरबी समुद्रात ज्या ज्यावेळी कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं त्या त्यावेळी पावसाचं प्रमाण वाढतं, कारण या प्रक्रियेदरम्यान हवा समुद्राच्या पृष्ठभागावर जाते आणि तिथल्या ओलावा शोषून घेते. या बाष्पयुक्त हवेला ढग वरती उचलून नेतात आणि पाऊस पडतो. तसेच समुद्राच्या पाण्याची उष्णतेनं वाफ होते, ती वाफ वर जाते आणि मग ढगांमधून पाऊस पडतो. हे अगदी आपण शाळेत शिकलेलं विज्ञान आहे. मात्र ज्यावेळी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार होतो त्यावेळी हवेचं प्रमाण वाढतं, परिणामी बाष्पाचं प्रमाणही वाढतं आणि जास्त पाऊस येतो. सध्या पडणाऱ्या धोधो पावसाचं पुढचं कारण पाहूयात. आपल्याला माहिती आहे की समुद्रातल्या पाण्याचा आणि त्या पाण्याच्या तापमानाचा पावसावर मोठा परिणाम होतो. इंडियन ओशन म्हणजे हिंद महासागर, पॅसिफिक ओशन म्हणजे प्रशांत महासागर आणि अरेबियन सी अर्थात अरबी समुद्र या तिघांच्याही पाण्याचं तापमान यंदा पाऊस कसा पडेल हे ठरवतं. यंदा काय झालंय, अरबी समुद्रातलं पाणी विविध कारणांमुळे जास्त उष्ण झाले आहे. त्यामुळे अरबी समुद्रात जास्त बाष्प तयार झालंय. त्यातच भूमध्य समुद्राकडून येणाऱ्या वाऱ्यामुळे हे बाष्प महाराष्ट्राकडे ढकललं जातंय. त्यामुळे यंदा मे महिन्यातच जोरदार पाऊस पडतोय. समुद्राबरोबरच पावसावर मोठा परिणाम करणारे म्हणजे दोन महत्त्वाचे घटक म्हणजे एलनिनो आणि ला निना. अलनिनो परिस्थिती तयार झाली की कमी पाऊस आणि ला निनाची परिस्थिती तयार झाली की मोठ्या प्रमाणात पाऊस, हे ठरलेलंच आहे. गेल्या काही महिन्यांपासून ला निना म्हणजेच जास्त पाऊस पडण्यासाठीचा हा घटक सक्रिय झालाय. सक्रिय होतो त्यावेळी वेळेआधीही जास्त पाऊस पडू शकतो आणि एरवी सप्टेंबरच्या मध्यापर्यंत माघारी फिरणारा पाऊस ला निना सक्रिय असेल तर अगदी नोव्हेंबरपर्यंत पावसाचा मुक्काम वाढवू शकतो. आणि आता मे महिन्यातल्या पावसाचं चिंता करायला लावणारं पुढचं कारण म्हणजे ते हवामान बदल. हवामान बदलामुळे निसर्गात अशा काही गोष्टी घडतात की ज्याचा अंदाज लावणंही कठीण आहे. जगभरातचं प्रदूषण वाढलंय, मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होत आहे. या सगळ्यामुळे पृथ्वीवरचं सरासरी तापमान वाढत चाललंय. आपण ग्लोबल वॉर्मिंगबद्दल म्हणावे तितके जागरूक नाही आहे. हवामान बदलामुळे कधी कुठे ढगफुटी होते तर कधी कुठे गारा पडतायत. एकंदरीतच पर्यावरणाचा समतोल बिघडलाय. त्यामुळेच पाऊस नियम मोडून वागतोय, कधीही कुठेही आणि कसाही पडतोय. तर मित्रांनो, मे महिन्यात पाऊस का पडतोय याची ही सगळी कारणं होती. आता पुढचे तीन दिवस पाऊस पडतच राहणार आहे. मे महिन्यातला हा पाऊस संपतो न संपतो तोच त्याला खो देत मान्सून यंदा जूनच्या पहिल्या आठवड्यातच महाराष्ट्रात पोहोचणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.